येवला लासलगाव विधानसभेचे तारणहार भाग्यविधाते आपले नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या पाठपुराव्याने, यांच्या भगीरथ प्रयत्नाने केंद्र सरकारच्या निधीतून जवळजवळ साडेतेरा साडेतेरा कोटी रुपये या लासलगाव, ब्राह्मणगाव आणि पिंपळगाव नजीक या गावांना जोडणारी जी शिवनदी आहे त्या नदीच्या सुशोभीकरणासाठी हे पैसे मंजूर केलेले आहेत. तर आपल्या तिन्ही गावां गावातील सगळ्या नागरिकांच्या जसे कर्तव्य आहे की आपण ते सगळं ते काम एक पूर्ण करून घ्यावं आणि ह्या नदीसाठी जे म्हणजे सुशोभीकरण असेल, त्याच्यानंतर एक कठडे असतील, एक संरक्षण भिंत असेल आणि एक नदीच्या काठी जे वेगवेगळ्या प्रकारचे घाट बनवण्याचे काम असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे कामं ह्या प्रोजेक्टमध्ये धरलेले आहेत. पुन्हा एकदा म्हणजे तितक्या वर्षापासूनचा जुना ही जी एक चांगल्या प्रकारची जी आपण मागे पाहत होतो की नदी होती, तिच्यामध्ये कसं स्वच्छ पाणी वाहत होतं, तर मला असं वाटतं नजदीकच्या काळामध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर आपल्याला पुन्हा तसंच ही नदी एक चांगल्या स्वरूपामध्ये बघायला मिळेल आणि हे लवकरात लवकर काम करून भुजबळ साहेबांचं पण आपण आपल्या सगळ्या नागरिकांचं हे स्वप्न पूर्ण होईल आणि हा निधी आपल्याला प्राप्त करून दिल्याबद्दल मी नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचे पुन्हा एकदा मी अभिनंदन करते आणि धन्यवाद व्यक्त करते.
लासलगाव, ब्राह्मणगाव, विंचूर आणि पिंपळगाव नजीक या तिन्ही गावांना जोडणारी समांतर शिवनदी आणि या शिवनदीसाठी आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते नामदार भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून आणि या तिन्ही गावच्या नागरिक आणि सरपंच महोदयांच्या किंवा ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रयत्नातून शिवनदी संवर्धन या कामासाठी माननीय भुजबळ साहेबांनी तेरा कोटी शहाण्णव लाख रुपये याच्यासाठी मंजूर केले आणि त्याचे काल समीर भाऊंच्या हस्ते उद्घाटन पण झालं. पण साहेबांनी रात्री सर्वांना आम्हाला असा आदेश दिला की हे काम तात्काळ चालू झालं पाहिजे. जे कामं काल भूमिपूजन झाले त्या कामांची दोन दिवसात तीन दिवसात तात्काळ सगळ्या ठेकेदारांना कामं चालू करायला लावली आणि त्या माध्यमातून आपल्या लासलगाव जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य डी के नाना जगताप, आपल्या मार्केट कमिटीच्या माजी सभापती सुवर्णाताई जगताप यांनी पुढाकार घेऊन आणि आज तात्काळ सर्व यंत्रणा उभी करून या कामाला आज मुहूर्त केले आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल. तरी काम करताना सर्व गावातल्या लोकांनी, नागरिकांनी सहकार्य करावं आणि हे काम चांगलं होईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, हीच मी नामदार भुजबळ साहेबांच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करतो.
लासलगाव, पिंपळगाव नजीक आणि ब्राह्मणगाव यांच्या वाढत्या शहरीकरणामुळं जी आपली शिवनदी जी प्रदूषणाच्या विखळ्यात सापडली होती, त्या त्या नदीबद्दल आपल्या तिन्ही गावच्या सरपंचांनी विशेष प्रयत्न करून नामदार माननीय भुजबळ साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून तेरा कोटी शहाण्णव लाख रुपये मंजूर करून आज जो अ, नदी संवर्धनाचा कार्यक्रम हाती घेतला आहे आणि त्याच्यात विशेष अ, सहकार्य हे डी के नाना आणि सुवर्णाताई यांचं असल्याकारणाने यंत्रणा उभी करून त्यांनी जे आज कामाला म्हणजे आचारसंहिता लागायच्या आधी ज्या कामाला सुरुवात केली त्याबद्दल मी सर्व अ, ग्रामस्थांचे आणि अ, विद्यमान स सरपंचांचे, सदस्यांचे आणि नाना नानींचे एक अ, आभार व्यक्त करतो.